सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागात कांद्याला काय भाव आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि लाईक आणि शेअर केल्याशिवाय सुद्धा पुढे जाऊ नका. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. ही बाजार समिती आपल्या हाती राहील लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 6652 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये, तर कमाल दर मिळाला 1751 रुपये. बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 5000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 1699 रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 2408 क्विंटल. किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1550 रुपये, तर कमाल दर मिळाला 2051 रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 569 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 3200 रुपये. बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 12,648 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती 2000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1350 रुपये, तर कमाल दर मिळाला 1540 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 4200 क्विंटल. किमान दर मिळाला 562 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1380 रुपये, तर कमाल दर मिळाला 1624 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 1800 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे पंढरपूर लाल कांदा. आवक होती 207 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, कमाल दर मिळाला 2000 रुपये.